वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. माय बापू, श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला धर्मक्षेत्र कुरुक्षेत्र ह्या ठिकाणी ज्ञान सांगितलं. कुरुक्षेत्रावर ज्ञान सांगितलं. कुरुक्षेत्राला धर्मक्षेत्र असे म्हणतात. त्या धर्मक्षेत्रावर हे ज्ञान सांगितलं. ते काही गेयम नाही सांगितलं, म्हणजे गीतेमधून सांगितलं नाही, गीतामधून सांगितलं नाही, ते ते पद्यामधून सांगितलं, पद्यामधून सांगितलं नाही, गद्यामधून सांगितलं. परंतु नंतर व्यासानं हे ज्ञान म्हणजे याला अन्वय लावला आणि याचे 18 अध्याय केले आणि 18 अध्यायाला 18 अध्यायाला 18 नाव दिले. त्याला योग म्हणतात. पहिला अर्जुन विषाद योग, दुसरा सांख्ययोग असे नाव दिले आणि अनुष्टुप छंदामध्ये तिला ग्रंथित केलं. 700 श्लोकामध्ये तिला बांधलं आणि त्यामध्ये ज्ञान श्रीकृष्ण महाराजाचं ज्ञान सांगितलं. तर हे ज्ञान एका ठिकाणी नाही, वेगवेगळे वेगवेगळे सरवळे आहेत त्याचे. आता बघा, चौथ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजांनी एक सांगितलं की ज्ञान म्हणजे काय. ते म्हणजे नाही ज्ञानेन सदृशम पवित्रमेय विद्यते तत्स्वयमेव संसिद्ध कालेनात्मनियुंदती. पण श्रद्धावान लभते ज्ञानम तत्पर सहितेंद्रिय ज्ञानम लब्धा पराम शांती मचिरेन अधिगच्छती. अज्ञश्च श्रद्धानस्य संशयात्मा विनश्यती नायम लोकोस्ति न परो न सुखम संशय मना न सुखम संशयात्मना. म्हणून श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला सांगितलं की अर्जुन, योग संन्यस्त कर्मानं ज्ञान संचिन्न संशय आत्मवंतम न कर्माणी निबदनती धनंजय. आणि इथं हा विषय सरवळा संपला. असे अनेक सरवळ्यातून ज्ञान दिलं त्यांनी. म्हणजे तिसऱ्या अध्यायामध्ये अर्जुनाने विचारलं की देवा, अथ केन प्रयुक्तोयम पापम चरती पुरुषा अनिच्छन्न पिवासने बला देव नियोजित, आणि पाप का करतो माणूस? तर त्याचं उत्तर त्यांनी 5 श्लोकामध्ये दिले. ते म्हणजे अर्जुना, कामयेश क्रोधयेश रजोगुण समुद्भव महाशनो महापापमा विद्यनमिह वैरिना. आणि शेवटी म्हणले की योग बुद्धे परम बुद्ध्वा संस्तभ्यात्मान महात्मना जय शत्रू महाबाहो कामरूपम दुरासदम. आणि इथं त्यांनी हा विषय संपलेला आहे. तर दुसऱ्या अध्यायामध्ये अर्जुन विचारतो की देवा स्थितप्रज्ञस्य कामास्य समाधिस्थस्य केशव स्थितधी किम प्रभासित किमासित वर्जेत किम. तर श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुन म्हणतो की देवा तो स्थितप्रज्ञ माणूस कसा बोलतो, कसा चालतो, कसा वागतो हे मला सांगा. मग श्रीकृष्ण महाराज त्याला सांगतात, अर्जुना प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मनैव आत्मना तुष्ट स्थितप्रज्ञ दुच्यते. म्हणजे जो सर्व मनातील कामनाचा त्याग करतो आणि जो परमेश्वराच्या चिंतनात गढून राहतो त्या माणसाला स्थितप्रज्ञ असे म्हणतात. आणि असं त्यांनी 17 श्लोकातून ज्ञान सांगितलं, स्थितप्रज्ञ म्हणजे काय. शेवटी ते म्हणले अर्जुना ऐशा ब्राह्मणी स्थिती पार्थ नैना पाप्य विमुक्ती स्थित्वाशामंत काल्पी ब्रह्म निर्वाण उच्यते. ही ब्राह्मणी स्थिती आहे. 17 श्लोक म्हणजे जी स्थिती म्हणजे जी स्थितप्रज्ञेचे लक्षण सांगितले, स्थितप्रज्ञ होणं म्हणजे ही ब्राह्मणी स्थिती आहे. स्थितप्रज्ञ म्हणजे ब्राह्मणी स्थिती. ती ब्राह्मणी स्थिती प्राप्त झाली. अशा ब्राह्मणी स्थिती पार्थ म्हणजे ही जर प्राप्त झाली स्थिती पार्थ नैना प्राप्त होती, पुन्हा तो माणूस मोहात पडत नाही आणि स्थितवास मंतकालिपी ब्रह्मनिर्वाण मुच्यते. आणि शेवटी मरणांत समयी तो ब्रह्मनिर्वाण पदाला प्राप्त होतो. असं दुसऱ्या अध्यायामध्ये सांगितलं. हा सरवळा तिथं त्यांनी बंद करून टाकला. आता पाचव्या अध्यायामध्ये एक सरवळा सांगितलं त्यांनी. ते म्हणले अर्जुना सुख म्हणजे काय, सुख कशाने मिळते, शांती कशाने मिळते आणि स्वतंत्रता कशाने मिळते, असे तीन गोष्टी त्यांनी पाचव्या अध्यायामध्ये सांगितल्या. ते म्हणले अर्जुना शक्नोती है वय सोडून प्राक शरीर विमोक्षणात काम क्रोधोद्भवमिगम संयुक्त ससुखी नरा. सुखी कोण आहे? जो हाय प्राक शरीर सोडण्याच्या आधीच कामाच्या क्रोधाच्या आवेगाला आवरतो तो सुखी आहे. म्हणजे जो मुक्त कोण आहे ते म्हणजे इतेंद्रिय मनोबुद्धीर मुनिर्मोक्षपरायणा विगतेच्या भयक्रोधो ये सदा मुक्त येवसा. तो मुक्त आहे कोण? ज्याची मन आणि बुद्धी ताब्यात आहे असा माणूस ताब्यात, तो माणूस मुक्त आहे, स्वतंत्र आहे, तो कधीही बंधनात बांधल्या जाऊ शकत नाही. पुन्हा तिसरी गोष्ट ते म्हणले अर्जुना भोक्तारम यज्ञतपसाम सर्व लोकमहेश्वरम सुहृदम सर्वभूतानाम ज्ञात्वा माम शांती मृच्छती. जो मी सर्व यज्ञाचा तपाचा भोक्ता आहे असं जो माणूस जाणतो तो माणूस शांतीला प्राप्त होतो. म्हणजे इथं सुखाचा विचार सांगितला त्यानं, स्वतंत्रतेचा विचार सांगितला आणि पुन्हा शांती कोणाला मिळते याचा विचार सांगितला. म्हणजे ह्या तीन गोष्टी सांगून त्यांनी हा विषय बंद केलेला आहे. हा सरवळा इथं संपलेला आहे. तर मायबाप आता सहाव्या अध्यायामध्ये त्यांनी स्मरण कसं करायचं याचा सरवळा आहे. सातव्या अध्यायामध्ये त्यांनी ज्ञान विज्ञान सांगितलं तर त्याचा सरवळे आहेत त्याचे बी. आठव्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनानं एकदम 7 प्रश्न विचारले. ते म्हणला अर्जुना, ते म्हणला देवा किम तद ब्रह्म कि अध्यात्म किम कर्म पुरुषोत्तम आदिभूतम च किम प्रोक्तम अधिदैवं किमुच्यते आदि यज्ञ कथम कोत्र देहेस्मिन् मधुसूदन प्रयाण कार्यच कथम नियोसी नियतात्मभि. असे एकाच याच्यामध्ये 7 प्रश्न विचारले. ब्रह्म म्हणजे काय, किम तद ब्रह्म, किम अध्यात्म म्हणजे काय, कर्म म्हणजे काय, आदिभूत म्हणजे काय, आदिदैव म्हणजे काय, आदियज्ञ काय म्हणजे काय, आणि प्रयाणकाली मला तुमचं स्मरण कसं होईल, मला तुमची प्राप्ती कशी होईल. ते श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुना अक्षरम ब्रह्म परमम स्वभावोध्यात्ममुच्यते आहे. ब्रह्म हे अक्षर आहे, त्याच्या स्वभावाला अध्यात्म म्हणतात. स्वभाव अध्यात्म उच्यते. भूत भावोद्भव करो विसर्ग करो सुदित. आणि माया जीवाला प्रपंचात आणते, पुन्हा अव्यक्तात नेते, याला कर्म म्हणतात. भूत भावोद्भव करो विसर्ग कर्म संदित आदिभूतम शरोभाव. हे म्हणजे शरीर हे क्षर आहे आणि पुरुषादी दैवतम त्याच्यात मधला जो आहे तो आदिदैवत पुरुषादी दैवतम आदियज्ञ हमे मात्र देह देह भूतान मी प्रत्येक याच्यामध्ये आदियज्ञ आहे अर्जुना असे उत्तर देतात ते. आणि ते म्हणले एम एम वापी स्मरण भाव ते जिथे ते कलेवर मरताना ज्या विषयाची आपल्याला आठवण होते एम एम वापी स्मरण भाव ते जिथे ते कलेवरम तम तमेव ती कमते सदा तद्भाव भारता. त्यामुळं श्रीकृष्ण महाराज म्हणजे अर्जुना तस्मा सर्वेषु कालेषु मामनुस्मर युद्धचे मयर्पित मनोबुद्धी मामे वैशेष संशयम. तो मला मन आणि बुद्धी अर्पण कर आणि सदा सर्वकाळ माझं चिंतन कर, तर तुझं भलं झाल्याशिवाय राहणार नाही, मी मला माझी प्राप्ती तुला झाल्याशिवाय राहणार नाही असं श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं आणि तो सरवळा तिथं बंद केला. आता आपण जाऊ त्या दहाव्या अध्यायामध्ये. दहाव्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज आपल्याला एक वचन देतात. वचन, त्या वचनाचा सरवळा आहे. 3च श्लोक आहेत ते. ते म्हणले अर्जुना तू जर मच्चिता माझ्या चित लावलंस मदगत प्राणा बोधयंत तम परस्पर, एकमेकामध्ये माझा बोध कथावार्ता केल्या. जसं आपण हे सांगतो काय भागवत सांगतो, त्या भागवतामध्ये श्रीकृष्ण महाराजांच्या कथावार्ता येतात, तर तसे बोधयंत परस्परम आणि कथयंत मानित्यम तुष्यंती चेरमंतीचे, आणि त्याच्यातच तो तुष्य राहिलं, रमून राहिलं.
तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकम. आणि तशा माणसाला, मला जे प्रीतिपूर्वक भजणाऱ्या माणसाला, तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकम ददामी बुद्धियोगम त्वम येन मामुपयान्ति ते. माझ्यापर्यंत येण्याची बुद्धी देतो. आणि ते म्हणले, इतकंच म्हणले नाही तर ते म्हणले, अर्जुना, तेषामेवानुकंपार्थ, त्याची मला अनुकंपा उत्पन्न होते, त्याची मला दया येते. तेषामेवानुकंपार्थ महमद ज्ञान जमतम नाशयाम्यात्मभावस्थो ज्ञान दीपेन भास्वता. त्याच्या हृदयात मी ज्ञानाची ज्योत पेटवतो, असं श्रीकृष्ण महाराजांना सांगितलं आणि तो सरवाळा तिथं संपून टाकलेला. तर माय बाबा, अशा अनेक ठिकाणी वेगवेगळे सरवळे श्रीकृष्ण महाराज म्हणा त्यांनी आपल्याला सांगितलेत. त्या स्वर्गाबद्दल ते म्हणतात की त्रयुध्या माम सोमपा पुतपापा यज्ञनिष्ठा स्वर्गतीम प्रांतयन्ते ते पुण्यमाशादि सुरेंद्र लोक मस्तंती दिव्यान दिवदेव भोगान ते तर भुक्त्वा स्वर्गलोकमिशालम छिन्ने पुण्य मर्त्य लोकमिशंती एवं त्रयधर्म मनुप्रपन्ना गतागतम काम कामाला म्हणते. इथं ते काय म्हणतात, तीन वेदाचा अभ्यास करतात लोक, स्वर्गाला जातात आणि स्वर्गाला गेल्यानंतर पुन्हा तिथून वापस येतात आणि गतागतमध्ये पडतात. ते सुख ते नश्वर आहे सुख. याच्यावर भाष्य करताना संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की पुण्याची पावटी सरे, इंद्रपणाची उटी उतरे, येऊ लागती माघारे मृत्यू लोक. असे अनेक सरवळे गीतेमध्ये आहेत मायबाप. ते सरवळे सरवळे जर आपण पाठ केले, सरवळे सरवळे, एकच सरवळा पाठ करायचा, पुन्हा एक सरवळा पाठ करायचा, पुन्हा एक सरवळा पाठ, असे जर सरवळे तुम्ही पाठ केले तर मायबाप गीता पाठ करणं, गीता अभ्यास करणं, गीतेचं ज्ञान करून घेणं काहीच अवघड नाही. एक छोटासा ग्रंथ आहे हो, आपल्या खिशात बसन एवढा ग्रंथ आहे, पण आपलं त्याच्यावर चित्त नाही, आपलं त्याच्यावर ध्यान नाही. कारण त्याच्यातून आपल्याला चार पैसे मिळत नाहीत. ते भौतिक ज्ञान नाही, आध्यात्मिक ज्ञान आहे. ते अदृष्टपर सुख देणारं ज्ञान आहे. त्यामुळं मायबापो त्याच्यावर कोणाचं लक्ष नाही, पण तुम्ही भले आहात, तुम्ही त्याच्यावर लक्ष द्या आणि हे सरवळे पाठ करा. आणि सरवळे पाठ करून असे तुम्ही सगळे सरवळे जर तुमचे संपूर्ण झाले तर तुम्हाला गीता निश्चितच तुम्हाला अवगत होईल, तुम्ही गीतेचे ज्ञानी होताल अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि मायबापो हा आपलं जे Deval official channel आहे, ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला पटलं तर, हे चॅनल चांगलं वाटत असेल तर सबस्क्राईब करा, याला पुढं न्यायचं असेल तर शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. अधिक ते पुरते, न्यून्य ते अधिक ते नाही, अधिक ते सरते, न्यून्य ते पुरते, करून घ्यावे तुमचे विनीतासी. दंडवत प्रणाम, दंडवत.